25% डिस्काउंट मिळणार आहे. तर नक्की या, व्हिजिट करा आणि 25% डिस्काउंटचा लाभ घ्या. त्याच्यावर तुम्हाला फ्लॅट 20% डिस्काउंट मिळणार आहे आणि त्याचा कपडा म्हणा, त्याची डिझाईन म्हणा, खूप डिसेंट आणि छान आहे. जर तुम्ही नाईट वेअर करायचं, जर तुम्हाला इव्हिनिंग पार्टी वेअर करायची असेल त्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन होऊन जाणार आहे. ही साडी खरंच खूप छान आहे, प्राईस वाईजही आणि लुक वाईजही, आणि लाईट वेट आहे. पहिली गोष्ट लाईट वेट आहे. तर सेकंड काउंटर हा आहे 50% डिस्काउंटचा आणि हा डिस्काउंट करून. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर ठोंगे #ब्लॉगवाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो ठाण्यातल्या Mira sarees मध्ये आणि ह्याचा Address, कॉन्टॅक्ट नंबर आणि सगळ्या डिटेलिंग तुम्हाला पुढे कळणारच आहेत. आणि इथे भन्नाट एक ऑफर आहे, 50% प्रॉपर एक त्यांचा स्पेशल काउंटर आहे जिथे 50% तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे साडीच्या MRPवर. आणि कोणतीही साडी घ्या, त्यानंतर कोणत्याही काउंटरची एखादी साडी घ्या, त्याच्यावर तुम्हाला फ्लॅट 20% डिस्काउंट मिळणार आहे. तर चला आपण ह्यांच्याकडे स्टार्टिंग रेंज काय आहे आणि व्हरायटीज काय आहे ते बघू. हॅलो, तर ही एक साडी आपल्याला इथे दादांकडे बघायला मिळणार आहे आणि ह्याची स्टार्टिंग रेंज 400 आहे आणि तुम्हाला डिस्काउंट करून ती 380 350पर्यंत जाणार आहे. तर हा एक छान कलर आहे आणि तुम्ही बघू शकता ही कोणालाही गिफ्टिंगसाठी इतका छान ऑप्शन आहे. त्याची शाईन बघू शकता, अगदीच तुम्ही ही डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी ही साडी वेअर करू शकता. खूप सोबर आणि शांत असं त्याची डिझाईन आहे आणि कलर जरी हेवी असला तरी त्याला व्हाईट बॉर्डरने, व्हाईट प्रिंटने छान त्याचा लुक त्यांनी प्रेझेंट केलेला आहे. आणि अगदीच 350पर्यंत ही साडी येणार आहे आणि त्याला छान अशी लेसही लावलेली आहे. सो 350मध्ये काय मिळतं, तर 350मध्ये इतकी सुंदर साडी मिळते. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. इथे भरपूर सिम्पल सोबर साडीमध्ये ऑप्शन आहे. आपण हेवी साड्या बघतोच बघतो, पण छान जर आपल्याला एखाद्या गावी जायचं आहे किंवा आता सध्या मे महिना येतो आहे आणि आपण गावी जाण्यासाठी आपल्याला छान प्रेझेंटेबल जायचं आहे, तर ऑप्शन हवा असेल अगदी कमी किमतीत, तर तुम्ही नक्कीच ह्या शॉपला व्हिजिट करा. इथे कमी किमतीपासून जास्तीत जास्त किमतीपर्यंत काय काय मिळणार आहे ते ह्या व्लॉगमध्ये बघणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्लॉग कंप्लीट बघा आणि भरपूर सारी शॉपिंग करा. तर हा एक छान कॉटनचा एक असा ऑरेंज कलरमध्ये ह्याचा शेड आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याचा अशी छान काठापदराची काठ आहे. जर गिफ्टिंगसाठी किंवा असंच तुम्हाला एक सिम्पल सोबर पण छान डिसेंट वाटली पाहिजे अशी जर 350पर्यंत जर तुम्हाला साडी घ्यायची असेल तर हा एक छान ऑप्शन आहे. आणि डिस्काउंट करून ह्या साडीचा 350पर्यंत जाते. सो त्याच्यावर 350वर डिस्काउंट नाही आहे. सो 350 डिस्काउंट करून तुम्हाला ही साडी मिळणार आहे. अगदीच त्याची एक काठ छोटी आहे आणि एक काठ अशी छान मोठी आहे, तुम्ही बघू शकता. सो अशा ही साड्या इथे आपल्याला मिळणार आहे. गिफ्टिंगसाठी खूप छान ऑप्शन आहे. त्याच्यात ही एक छान आहे साडी, पिंक कलरमध्ये ही साडी आहे आणि त्याला छान असं प्रिंट आहे छान. आणि त्याचं कपडा म्हणा किंवा त्याची क्वालिटी म्हणा खूप सुंदर आहे. हेवी लुक नाही आहे जास्ती, पण ती नेसल्यावर खूप प्रेझेंटेबल आणि छान वाटणार आहे. ह्याची काय प्राइस आहे दादा?
1390, त्याच्यामध्ये 20% डिस्काउंट आहे.
1390 म्हणजे 1400ची ही साडी आहे आणि त्याच्यावर तुम्हाला 20% डिस्काउंट मिळणार आहे. सो साडीची क्वालिटी तुम्ही बघू शकता, त्याला छान असे गोंड्या दिलेले आहेत. सो हा एक छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर एक येल्लो कलरमध्ये छान असा एक ऑप्शन आहे. जर आता तुम्हाला फ्लोरोसन कलरमध्ये किंवा येल्लो कलरमध्ये जर ऑप्शन बघायचा असेल तर हा एक छान ऑप्शन आहे आणि छान त्याला असे गोंडेही दिलेले आहेत. सो तो एक खूप ट्रेंडी आणि छान लुक होऊन जातो. ह्याची काय प्राइस आहे?
790वर 20% डिस्काउंट.
790 म्हणजे 800, त्याच्यावर तुम्हाला 20% डिस्काउंट मिळणार आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे खूप छान ही साडी एक ऑप्शन आहे. त्याला छान अशी एक शाईन असलेली काठ आहे. ओके, त्यानंतर ही एक ऑप्शन आहे साडीचा. हा बघा, हा एक छान ऑप्शन आहे. त्याला सिक्वेन्स वर्क दिलेला आहे ह्या साडीला. मोरपिशी कलरची ही साडी आहे. सो हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. ह्याची काय प्राइस आहे दादा?
1190.
1190 म्हणजेच 1200 पर्यंत ही साडी आहे. त्याच्यावर तुम्हाला डिस्काउंट 20% मिळणार आहे. सो हा एक छान ऑप्शन आहे. ओके, त्याच्यानंतर ही एक छान पिंक कलरमध्ये एक साडी आहे, ज्याला काठ त्याची आहे, जी त्याला सिक्वेन्स वर्क दिलेला आहे आणि असं व्हाईट कलरची त्याच्यावर डिझाईन आहे. अगदीच लाईट वेट आहे, खूप छान. लाईटमुळे तुम्हाला कदाचित त्याची डिझाईन दिसत नसेल, पण अशी खूप सुंदर आणि गोड डिझाईन आहे त्याच्यावर. ह्याची काय प्राइस आहे?
690.
690ची ही साडी आहे आणि खरंच खूप छान आहे. गिफ्टिंगसाठी ही खूप छान ऑप्शन आहे. सो त्याच्यावरही तुम्हाला 20% डिस्काउंट मिळणार आहे. हा एक असा सिल्कमध्ये जर तुम्हाला ऑप्शन हवे असेल, सुळसुळीत साडी ज्या असतात, ज्या अगदीच पटकन नेसून होतात, त्यासाठी एक छान ऑप्शन आहे. ठीक आहे, आता अजून आपल्याला थोडा हेवी रेंजमध्ये काय बघायला मिळतंय ते बघूया. सो हेवीमध्ये ही एक छान मला साडी आवडलेली आहे. अगदीच एम्बॉज वर्क केलेला आहे. जयपुरी सिल्कमध्ये ह्या कपड्याचं नाव आहे आणि वेअर केल्यावर खूपच छान दिसणार आहे. तुम्ही बघू शकता, ऑरेंज जरी कलर असला तरी खूप असा सोबर आणि शांत आणि छान वाटतोय कलर. आणि त्याच्यावरची जी प्रिंट आहे त्याने ती साडी खूप डिसेंट येते. त्याची काठ तुम्ही बघू शकता, ही अशी थोडी त्यांनी काठापदराची साडी असते तशा पद्धतीची काठ दिलेली आहे. आणि ह्याची प्राइस आहे 2490. त्याच्यावर फ्लॅट 20% तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. सो ह्या साड्याही तुम्हाला खूप छान ऑप्शन होऊ शकतो हेवीमध्ये. सो त्यानंतर एक आहे रेड कलरमध्ये, तुम्ही बघू शकता प्युअर जॉर्जेटमध्ये तुम्हाला रेड कलर मिळतोय.
जॉर्जेटमध्ये, प्युअर जॉर्जेट.
जर ज्यांना रेड कलर खूप आवडतो आणि प्युअर जॉर्जेटमध्ये तुम्हाला बघायचं असेल तर हा तुम्ही कलर आणि हा पॅटर्न तुम्ही घेऊ शकता. अगदीच लाईट वेट आहे आणि खूप सुंदर असा टॅमॅटो चेरी रेड म्हणतात तशा पद्धतीची ही साडी आहे. ह्याची काय प्राइस आहे दादा?
2090.
20 2090, म्हणजे 2100पर्यंत ही साडी जाते आणि त्याची तुम्हाला 20% डिस्काउंटने अगदीच 2000च्या आत तुमचं बजेट असेल तर हा ऑप्शन खूप परफेक्ट आहे.
90.
सो 20% डिस्काउंटने तुम्हाला ही साडी नक्कीच घ्यायला हरकत नाही आहे. खूप छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर एक आपण थोडंसं डायमंड वर्कमध्ये जाऊया. थोडी काठापदराची साडी आहे, पण त्याला छान असं डायमंड वर्क दिलेलं आहे. ही एक साडी आहे छान अशी, त्याला छान असं डायमंड वर्क दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. काठपदर असली तरी त्याला डायमंड वर्क देऊन थोडी पार्टी वेअर करायचा लुक करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि अशी साडी आहे, विथ ब्लाऊज पीस आहे. ह्याच्यावरही तुम्हाला 20% डिस्काउंट मिळणार आहे. आणि साडीची प्राइस काय आहे?
4090.
4090, म्हणजे अगदीच. तर ही साडी आहे 4090ची, त्याच्यावर तुम्हाला फ्लॅट 20% डिस्काउंट मिळणार आहे. आणि त्याचा कपडा म्हणा, त्याची डिझाईन म्हणा, खूप डिसेंट आणि छान आहे. एखाद्या लग्नासराईला घालायलाही काही हरकत नाही, इतका गोड कलर आहे आणि त्याची डिझाईन आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट बघतो एक पार्टी वेअर धम्माल साडी, इंग्लिश कलर आहे आणि त्याचं वर्क, त्याचं लाईट वेट तुम्ही बघू शकता. लाईट वेट साडी आहे ही आणि अगदी सुंदर आणि डिसेंट आहे. तुम्हाला लाईटमुळे थोडं डिझाईन करण्यासाठी प्रॉब्लेम येत असेल, पण मी जवळ येऊन दाखवते तुम्हाला. असं छान वर्क केलेली ही साडी आहे. आणि जर तुम्ही नाईट वेअर करायचं, जर तुम्हाला इव्हिनिंग पार्टी वेअर करायची असेल त्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन होऊन जाणार आहे. आणि ह्याच्यावरही तुम्हाला फ्लॅट 20% डिस्काउंट मिळणार आहे. तर ह्याची प्राइस आहे 3490, त्याच्यावर फ्लॅट 20% तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. विथ ब्लाऊज पीस आहे. खूप छान असा हा एक ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतोय. त्याच्यानंतर एक सुंदर गोड असा कलर येतोय, डार्क कलरमध्ये येतोय, आपला रॉयल ब्लू कलर आहे आणि त्या साडीची प्राइस आहे
3690.
3690ची ही साडी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर ही साडी आहे. अगदीच कोणाला लग्नात घालायची असेल किंवा एखादा मोठं फंक्शन असेल तुमच्या घरामध्ये, त्यासाठी जर तुम्ही ह्या कलरच्या शोधात असाल तर ही साडी खरंच खूप छान आहे. प्राईस वाईजही आणि लुक वाईजही, आणि लाईट वेट आहे. पहिली गोष्ट लाईट वेट आहे. जर तुमचं छोटं बाळ असेल आणि तुम्हाला जर कॅरी करायची आहे हेवी साडी तर ही साडी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. 3490मध्ये ही साडी तुम्हाला पडणार आहे. प्लस त्याच्यावर 20% डिस्काउंट आहे. इवन 50% ही डिस्काउंट असलेला एक स्पेशल काउंटर आहे, त्याच्याकडेही आपण जाऊया. त्याच्या आधी आपल्याकडे काठा पदराच्या साड्या काय बघायला मिळत आहेत ते बघूया. आता लग्न सराई येते, अक्षय तृतीया येतोय, तर तुम्हाला नक्कीच शॉपिंग करायची असणार आहे. तर त्यासाठी हेवी जर साड्या हव्या असेल तर इथे खूप सुंदर ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. हा एक छान ऑप्शन आहे साडीचा आणि अगदीच हा रेड कलर म्हणता येणार नाही किंवा राणी कलर म्हणता येणार, त्याच्यामध्ये मिक्स मॅच थोडं केलेलं धूपछावमध्ये हा एक छान असा शालूसारखा पॅटर्न आहे. जर तुम्हाला लग्नासाठी ऑप्शन हवा असेल तर हा एक छान ऑप्शन आहे आणि विथ ब्लाऊज पीस आहे, विथ 20% डिस्काउंट आहे. आणि साडीची प्राइस किती आहे दादा?
3290.
3290 म्हणजे 3300 रुपयाची ही साडी आहे आणि तुम्हाला ह्याच्यावर फ्लॅट 20% डिस्काउंटही मिळणार आहे. तसंच त्याच्यामध्ये जर तुम्हाला एक छान गोड कलर अजून एक हवा असेल तर हा एक कलर आहे जो मला खूप आवडलेला आहे. खूप वेगळा कलर आहे, बघायला मिळत नाही स्पेशली काठापदराच्या साडीमध्ये असा कलर. छान त्याला बुट्टी,
Peacock Paithani, याला पिकॉक पैठणी म्हणते.
पिकॉक पॅटनी.
हां,
ओके, साडीचं नाव आहे. थोडं पैठणीसारखं त्याची काठ आहे आणि छान असा कलरही आहे आणि छान अशी बुट्टी वर्क आहे, विथ ब्लाऊज पीस आहे, विथ 20% डिस्काउंट आहे. तर ही साडी ही खूप छान होऊन जाणार आहे तुम्हाला एखाद्या लग्नासाठी किंवा एखाद्या मोठ्या फंक्शनसाठी. काय प्राईस आहे याची?
3690.
3690ची ही साडी आहे आणि त्याच्यावर तुम्हाला फ्लॅट 20% डिस्काउंटही मिळेल. त्याच्यानंतर अजून एक छान ऑप्शन आहे पॅरेट ग्रीनमध्ये आणि बॉटल ग्रीनमध्ये जर तुम्ही बघत असाल तर हा एक कलर आहे खूप छान आणि छान असा त्याचा पदरही आहे, तुम्ही बघू शकता.
नको.
ही एक साडी छान आहे, त्याच्यावर छान अशी पदर आहे, त्याच्यावर असे छान डायमंड वर्क पण आहे. जर तुम्हाला ह्या साडीसाठी एक परफेक्ट लुक क्रिएट करत असेल तर ह्याच्यावर तुम्हाला काटापदराच्या साडीवर छान ज्वेलरी जर तुम्हाला घालायची असेल तर नक्कीच हेवी ज्वेलरी घालायची असेल तर ही साडी तुम्हाला नक्कीच जाईल. खूप छान दिसेल ह्याच्यावर हेवी ज्वेलरी, कारण की ह्याचं जी बॉडी आहे ती पूर्ण भरलेली नाही आहे, प्लेन आहे आणि मध्ये मध्येच बुट्ट्या दिल्या आहेत, त्यामुळे हेवी ज्वेलरीसाठी ही साडी परफेक्ट ऑप्शन आहे. आणि ह्याची काय प्राईस आहे?
3690.
3690 ह्याची पण प्राईस आहे, म्हणजे 3700ची ही साडी आहे आणि त्याच्यावर फ्लॅट तुम्हाला 20% डिस्काउंटही मिळेल. अजून एक नथीचा पॅटर्न असतो ना, त्या साडीमध्ये एक आहे, त्याच्यावर छान छान अशा नथी आहेत, छान असा कलर आहे त्याच्यावर असा आणि पिंक कलरची बॉर्डर दिलेली आहे विथ गोंडे आहे, छान हेवी मोराचा आणि नथीचा नाही सॉरी नथीचाच पॅटर्न असलेला छान असा पदर आहे विथ ब्लाऊज पीस आहे. आणि ह्याची प्राइस काय?
2290.
2290 म्हणजे 2300ची ही छान नथीची साडी आहे काठा पदराची, त्याच्यावर फ्लॅट 20% डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. अजून आपल्याला भरपूर इथे ऑप्शन्स आहेत. तर ही एक क्रीम कलरमध्ये जर तुम्ही बघताय आणि राणी कलरमध्ये त्याची जर काठ तुम्हाला हवी असेल, अशा कॉम्बिनेशन जर तुम्हाला हेवी साडी हवी असेल, थोडी वेट आहे ह्या साडीचं पण रिच लुक देतोय हा पूर्ण, कारण की त्याच्यावर डायमंड आहेत, प्रॉपर साडीवर डायमंड आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, त्याच्यावर छान असं राऊंडमध्ये डिझाईन केलेलं आहे आणि त्याच्यावर प्रत्येक ह्याच्यावर असे छान डायमंड आहेत, हेवी काटही आहे. सो थोडा लाईट कलरमध्ये आणि हेवी लुक करायचा असेल तर हा ऑप्शन खूप छान आहे. विथ ब्लाऊज पीस आहे, 20% डिस्काउंटही आहे.
4990.
4990 ह्या साडीची प्राईस आहे, पण वर्थ it आहे आणि 20% डिस्काउंट केल्यानंतर कमीही होणार आहे. सो अजून एक छान एक ऑप्शन आहे हा.
हा थोडासा असा धूपछावमध्ये आहे, शाईन आहे ह्या साडीच्या बॉडीला आणि त्याच्या काठेवर अशी छान डायमंडची वर्क केलेला आहे. सध्या ट्रेंडिंग चालू आहे अशा टाईपच्या साड्या. सो इथेही ह्या साड्यांचं ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे बघायला. गोंडे आहेत, ब्लाऊज पीस आहे, 20% डिस्काउंट आहे आणि ह्याची प्राईस किती आहे?
4590.
4590, म्हणजे 4600ची साडी आहे, त्याच्यावर फ्लॅट 20% डिस्काउंट मिळणार आहे. जर तुम्हाला इकॉनॉमी रेंजमध्ये जर साडी हवी असेल, म्हणजे 1100 पासून 1500 1600पर्यंत, म्हणजे अगदीच कमी नाही आणि अगदीच जास्ती नाही आणि ऑफिस वेअरसाठी ती छान असली पाहिजे, अशा टाईपच्या साड्याही इथे आहेत. आणि हा छान असा एक बिस्किट कलर आहे आणि त्याला अशी छान लाईट मरून कलरची काठ दिलेली आहे. थोडी हेवी आहे काठ, पण जर तुम्ही एक साईडने बघाल तर ती थोडी लाईट आहे, म्हणजे छोटी आहे काठ. तर तशाने तुम्हाला तुमचा लुक पूर्ण कंप्लीट करायचा असेल तर हा एक छान ऑप्शन आहे इथे. सो गोल्डन कलरमध्ये हा बिस्किट कलरमध्ये एक ऑप्शन आहे आणि तसाच गोल्डन कलरमध्येही एक ऑप्शन आहे. जर तुम्हाला अगदीच हेवी नाही घालायचे पण गोल्डन कलरने कंप्लीट करायचे तुमचं लुक, तर हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. 1100 1200 अशी ह्या साड्यांची प्राइस आहे. जर खादीमध्ये तुम्हाला लुक कंप्लीट करायचा आहे आणि त्यासाठी जर तुम्ही साडी शोधताय तर ह्यासारखा बेस्ट ऑप्शन तुम्हाला बघून मिळणार नाही. हा एक छान ऑप्शन आहे साडीचा, अगदीच लाईट वेट आहे आणि अगदीच सोबर आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा एक पॅटर्न आहे आणि लाईट कलर असल्यामुळे अगदीच तो डोळ्यात भरत नाही आणि खूप सुंदरही दिसतो. तसंच एक येल्लो कलरमध्ये एक छान ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. हा एक छान येल्लो कलरमध्ये एक ऑप्शन आहे. हळदीसाठी वगैरे जर तुम्हाला लाईट वेट घालायची आहे साडी तर हा एक छान ऑप्शन इथे आपल्याला मिळणार आहे. तसंच जर चंद्रकोरमध्ये तुम्ही साडी बघताय तर ह्यासारखा सुंदर ऑप्शन तुम्हाला बघायला मिळणार नाही आहे. ही छान अशी चंद्रकोर साडीची पैठणी असलेला लुक आणि डिझाईन असलेली पदर तुम्हाला इथे बघायला मिळतोय आणि डिझाईन आहे ही चंद्रकोर डिझाईन, अगदीच लॅव्हेंडर कलरमध्ये लुक कंप्लीट होतोय. हेवी त्याची काठ आहे आणि विथ काठेला अशी छान मोरं पण आहेत, तुम्ही बघू शकता. आणि छान चंद्रकोर असलेली ही साडी अगदीच लाईट वेट असली तरीही सुंदर असा त्याचा कलर आहे आणि चापून चुपून बसणार आहे. एखाद्याला गिफ्टिंगसाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे. सो ही एक साडी आपल्याला इथे विथ डिस्काउंट 20% डिस्काउंटने मिळणार आहे. त्याच्यानंतर हा एक छान ऑप्शन आहे, एक वेगळाच कलर आहे हा, तुम्ही बघू शकता. हा असा छान असा पिस्ता कलरमध्ये हा कलर जातो आणि सुंदर अशी लाईट वेट गिफ्टिंगसाठी किंवा स्वतःसाठी ही एक छान ऑप्शन आहे. विथ डिस्काउंट आहे, 20% डिस्काउंटने ही साडी तुम्हाला इथे मिळणार आहे. तर हा आहे 50% असलेला स्पेशल काउंटर. इथे तुम्हाला 500 रुपयापासून अगदीच 1000 रुपयापर्यंतच्या साड्या मिळणार आहेत विथ डिस्काउंट करून. तर हा एक काउंटर तुम्ही नक्कीच येऊन बघा. इथेही तुम्हाला काय आवडीचं मिळत असेल तर नक्कीच इथेही तुम्ही शॉपिंग करू शकता.
तर बेस्ट साड्यांचं जे कलेक्शन होतं दादांकडे, ज्या मला आवडत होत्या आणि ज्या त्या ट्रेंडिंग चालू आहेत सध्या, त्या साड्यांचं मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. आणि हे शॉप आहे Mira sarees करून या शॉपचं नाव आहे. Shop number 1, ground floor, Konark building, Kharkar Ali, Thane वेस्टला हे शॉप आहे. आणि ह्याचे contact details, even address, even सगळं काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करणार आहे. तर तुम्ही नक्की या आणि व्हिजिट करा. आणि आताच मला एक छान अशी न्यूज दादाने दिलेली आहे. जर हा व्हिडिओ, जर ही रील तुम्ही बघून येताय आणि जर तुम्ही इथे शॉपिंग करताय आणि तुम्हाला दादांना जर ती व्हिडिओ दाखवली तुम्ही की मी ही व्हिडिओ बघून आलो आहे किंवा आली आहे, तर तुम्हाला एक्स्ट्रा 5% डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला 25% डिस्काउंट मिळणार आहे. तर नक्की या, व्हिजिट करा आणि 25% डिस्काउंटचा लाभ घ्या आणि भरपूर सारी शॉपिंग करून जा. जर माझा हा व्लॉग, माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #VlogVibes.